नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पुढील दोन दिवस राज्यात कसं असेल हवामान, कुठं पडणार पाऊस, शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी, पंजाबराव डख यांनी वर्तवला हवामान अंदाज. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या राज्यातील काही भागात पावसाचा जोर कमी होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. काही भागात तुरळक पाऊस हजेरी लावत आहे. याच दरम्यान गेल्या काही दिवसात राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. नदी नाले दुथडी भरून वाहिले आहेत. काही भागातील धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे. याच दरम्यान पुढील दोन दिवस राज्यात हवामान कसं असेल, पावसाची शक्यता आहे का, याबाबतची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डखांनी दिली आहे. तसेच शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी याचीही माहिती त्यांनी दिली. सध्या येत असलेलं वातावरण आज दिनांक तीन जूनला मोकळं होईल. उद्याही खानदेश आणि विदर्भात असंच हवामान राहणार आहे. उघडीप ही ऐंशी टक्के भागात कायम राहील, तर वीस टक्के भागात जोरदार पाऊस किंवा मध्यम हलक्या सरी होत राहतील, अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. सात आणि आठ जून सुद्धा असेच वातावरण राहील. पहिला अवकाळी पाऊस जास्त झाल्याने ढग बनतात, ते वीस टक्के भागात पडतात. सर्वांना पाऊस नाही. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी असे वातावरण एक दिवस आड बनत राहील, असं डख म्हणाले. मान्सूनचा पाऊस पुन्हा पंधरा जून पासून सक्रिय होणार. मान्सून पंधरा जून पासून पुन्हा सक्रिय होणार. त्याची व्याप्ती भाग घेण्याची पंचेचाळीस टक्के प्रत्येक दिवस अशी राहील. एकदाच एका दिवसात सर्व ठिकाणी मान्सून पडेलच असं नाही. मान्सून काळात मध्यम ते काही ठिकाणी थंड ढगाळ वातावरण राहतं, त्यामुळे सगळे भाग घेण्यासाठी पंधरा जून पासून बराच वेळ लागेल. कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. चौदा जूनपर्यंत ऐंशी टक्के भागात पाऊस उघडझाप करेल, अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली. या काळात भाग बदलत वीस टक्के भागातच पाऊस पडेल. मान्सून येताच कमी दाबाचा पट्टा निवळणार असून उघडीप मिळणार आहे. मान्सून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जून महिन्यात असेच वातावरण राहतं, यात नवल नसल्याचे पंजाबराव डख म्हणाले. याच दरम्यान गेल्या काही दिवसात राज्यात पावसाने धुमाकूळ घातल्याचे पाहायला मिळाले.
अनेक भागात पाणीच पाणी झाले होते, तर काही भागात जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. वाहतुकीवर देखील परिणाम झाला होता, तर काही भागात शेती पिकांना मोठा फटका बसला होता. विशेषतः फळबागांचे आणि भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झाले होते. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.